निवडणूक आयोगानं व्हीव्हीपॅट पावत्यांच्या मोजणी संदर्भात एक धक्कादायक अशी माहिती दिली आहे. विरोधी पक्षांच्या मागणीप्रमाणे 50% व्हीव्हीपॅट पावत्यांची मोजणी केली तर लोकसभा निवडणुकीचे निकाल 6 दिवस लांबतील असा दावा निवडणूक आयोगानं केलाय. का म्हणतोय निवडणूक आयोग असं, पाहूयात आमचा हा रिपोर्ट.
तर लोकसभेचे निकाल 6 दिवस उशिरा. निवडणूक आयोगाची सुप्रीम कोर्टात माहिती. विरोधकांच्या व्हीव्हीपॅट पावत्यांच्या मागणीला खो. पावत्या मोजण्यासाठी यंत्रणेच्या अभावाचं कारण. निवडणूक आयोगानं विरोधी पक्षांच्या 50% व्हीव्हीपॅट पावत्यांची मोजणी करण्याची मागणी फेटाळून लावली. congress सह 21 पक्षांच्या वतीनं व्हीव्हीपॅट मोजण्याच्या सध्याच्या पद्धतीत बदल करण्याची मागणी करत याचिका दाखल केली होती. पण अर्ध्या व्हीव्हीपॅट पावत्यांची मोजणी करू लागलो तर लोकसभेचे निकाल 6 दिवस उशिरा लागतील असं म्हणत निवडणूक आयोगानं याला नकार दिला. सध्या एका विधानसभा मतदारसंघातील कोणत्याही एका मतदान केंद्रावरील व्हीव्हीपॅट मोजली जातात, परंतु विरोधी पक्षांकडून कपिल सिब्बल आणि अभिषेक मनु सिंघवी यांनी याचिका दाखल करत 50% व्हीव्हीपॅटची मोजणी करण्याची मागणी केली होती. व्हीव्हीपॅट स्लिप पडताळून पाहिल्यास निकालाला केवळ 3 ते 4 तास उशीर होईल, पण निवडणूक आयोगावरील विश्वास वाढेल असं त्यांचं म्हणणं होतं. पण निवडणूक आयोगाच्या भूमिकेनं व्हीव्हीपॅटचा विषय फेटाळल्याचं समोर आलं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.